नमस्कार, मी गायत्री. कसे आहात आपण सर्वजण? मस्त ना? चला तर मग आजच्या रेसिपीला सुरू करूया. आज आपण ओल्या नारळाच्या वड्या बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मी कढईमध्ये थोडासा तूप घालून घेतलेला आहे आणि आता आपण त्यामध्ये ओल्या नारळाचा खीस घालायचा आहे. याला छान मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत याचा कलर चेंज होणार नाही तोपर्यंत आपण याला व्यवस्थित प्रकारे भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटीच्या वर साखर घातलेली आहे.
खोबऱ्याच्या वड्या.
एक पूर्ण नारळ होतं खवलेलं, त्यामध्ये थोडंसं केसर घालूयात, थोडीशी विलायची पावडर घालूयात आपल्या चवीप्रमाणे. साखरसुद्धा आपण कमी जास्त करू शकता आपल्या आवडीप्रमाणे. आणि याला छान असं मस्त भाजून घेऊयात. आणि जोपर्यंत साखर विरघळून पूर्णपणे तेल सोडणार नाही कढईला तोपर्यंत आपण याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा, कढई आता पूर्णपणे तेल सोडत आहे आणि हे झालेलं आहे. आता आपण या प्लेटमध्ये हे मिश्रण काढूयात आणि त्याला छान व्यवस्थित प्रकारे थापून घेऊयात. अगदी सगळ्यांना आवडतील अशा या ओल्या नारळाच्या वड्या होतात आणि अगदी कमी वेळात कप कमी साहित्यामध्ये होतात. आपल्याला जशा हव्या तशा आकारात आपण पाडून घेऊ शकतो. मी अशा प्रकारे पाडून घेत आहे. छोट्या मोठ्या साईजच्या आपल्याला जशा पाहिजेत तशा आपण पाडून घेऊ शकतो याच्या वड्या. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि आता आपण यावर स सजावटीसाठी थोडेसे मी बदाम लावत आहे आणि तुम्हाला काढून दाखवते. अगदी मस्त झालेली आहे. मी तुम्हाला मोडून पण दाखवते. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.